जीवनातील संकटाचा सामना करताना स्वतःवरचा दृढ विश्वास ढळू न देता येणाऱ्या अपयशाचा सामना मोठ्या जिद्दीनं करत यशाचा नेमका पासवर्ड समजावून घेत स्वतःबरोबर कुटुंबाच्या स्वप्नांना सत्यात उतरवण्यासाठीच UPSC परीक्षेत यश मिळवल्याचं अनेक यशवंतांनी आपल्या मनोगतातून यशस्वी प्रवासाचा प्रेरणादायी संदेश दिला. महाराष्ट्रातून UPSC परीक्षेत 90हून अधिक विद्यार्थी उत्तीर्ण झालेत. या यशवंतांचा गुणगौरव वारणानगर येथील सुराज्य फाउंडेशनच्या वतीनं करण्यात आला. वारणा समूहाचे अध्यक्ष आमदार विनय कोरे यांच्या हस्ते यशवंतांना गौरवण्यात आलं. केंद्र शासनाच्या वतीने घेण्यात येणाऱ्या UPSC स्पर्धा परीक्षेमध्ये महाराष्ट्र राज्यातून साधारणपणे 90 विद्यार्थी यशस्वी झाले आहेत. वारणानगर येथील सुराज्य फाउंडेशनच्या वतीने यशवंतांपैकी 20 विद्यार्थ्यांचा सन्मान वारणा समूहाचे अध्यक्ष आमदार डॉक्टर विनय कोरे, सुराज्य फाउंडेशनचे अध्यक्ष NH Patil यांच्या हस्ते करण्यात आला. NH Patil यांनी प्रत्येकानं आपल्यातील वाईट सवयीऐवजी चांगल्या सवयी रुजवाव्यात, जीवनात यशस्वी होण्यासाठी चांगल्या सवयींबरोबर चांगले विचार आत्मसात करण्याची गरज असल्याचं आवर्जून सांगितलं. आमदार विनय कोरे यांनी प्रशासकीय अधिकाऱ्यांवर देशाची प्रतिमा उंचावण्याची मोठी जबाबदारी असते. देशाच्या कठीण प्रसंगात प्रशासकीय नेतृत्वाचं योगदान अत्यंत महत्त्वाचं असतं. आजकाल कृत्रिम बुद्धिमत्तेचे नवे तंत्रज्ञान वेगाने काम करत असून यामुळे बेरोजगारीसारखे अनेक प्रश्न निर्माण होणार आहेत. वेगवान जगासमोर सगळ्या गोष्टींचा बॅलन्स करत जबाबदारी पाडण्यासाठी प्रशासकीय सेवेच्या माध्यमातून आपणास मोठं आव्हान स्वीकारावं लागणार आहे. या समारंभास आमदार अशोकराव माने, सावित्री महिला संस्थेच्या अध्यक्षा शुभलक्ष्मी कोरे, अंकिता पाटील, ज्योतिरादित्य कोरे, जनसुराज्य शक्ती पक्षाचे प्रदेशाध्यक्ष समित कदम, वारणा दूध संघाचे उपाध्यक्ष HR Jadhav, साखर कारखान्याचे उपाध्यक्ष प्रतापराव पाटील, शिक्षण मंडळाचे मुख्य कार्यकारी अधिकारी VV Karjini, दूध संघाचे कार्यकारी संचालक सुधीर कामेरीकर, प्राध्यापक जीवनकुमार शिंदे, विविध संस्थांचे अधिकारी, पदाधिकारी, संचालक उपस्थित होते. TV next मराठीसाठी वारणानगरहून बाबासाहेब कावळे.
नमस्कार, मी ओमकार खुंटाळे. मी निंबळक या गावचा रहिवासी आहे, अहिल्यानगर जिल्ह्यातील. या वर्षीच्या UPSC civil services 2024 या एक्झाममध्ये ऑल इंडिया रँक 673 घेऊन माझी निवड झालेली आहे. मी UPSCचा अभ्यास सातवी आठवीत असताना मी याचं डोक्यात ठेवलं होतं की आपल्याला UPSC करायची आहे. मात्र मी खरा माझा अभ्यास कॉलेजला असताना, सेकंड इयरपासून मी कॉलेजच्या असताना सुरू केलेला. मी BSc chemistry केलं. तेच करत असताना थोडा अभ्यास मी UPSC सुरू केलेला. सुरुवातीला NCERTचे मी पुस्तकं वाचले. नंतर पुण्यामध्ये जाऊन मी स्पर्धा परीक्षेची तयारी करायला सुरुवात केली आणि या सगळ्या प्रवासामध्ये माझे 6 अटेम्प्ट टोटल झाले. यामध्ये बऱ्याच वेळा मी अपयश पाहिले आणि या एक्झामचे 3 टप्पे असतात, प्रिलिम, मेन्स, इंटरव्ह्यू, आणि या प्रत्येक टप्प्यावर मी एकदा एकदा फेल झालो. त्यामुळं मला असं वाटलं की आपण अपयश येणं ही आपल्या हातातली गोष्ट नाही, मात्र अपयश आल्यानंतर आपण त्यातनं काय शिकतो ही मात्र निश्चित आपल्या हातातली गोष्ट असते. त्यामुळे तुम्ही कुठल्याही क्षेत्रामध्ये काम करत असाल, आपल्याला जे अपयश येतं ते पचवण्याची जर आपण धमक ठेवली, त्यामधून काहीतरी शिकण्याची नेहमी जिद्द ठेवली, तर मला असं वाटतं एक यशाचा मार्ग आपल्याला सापडत जातो. त्यासाठी तुम्हाला सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा देतो. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra.
नमस्कार, माझं नाव प्रांजली खांडेकर. मी नागपूरची आहे. आणि सिव्हिल सर्व्हिस एक्झाम 2023 आणि 2024 दोन्हीला मला IPS मिळाला आहे. माझं कॅडर आसाम मेघालय आहे. माझी जर्नी सांगायची म्हटलं तर अशी की पहिल्यांदा माझी प्रिलिम्स नाही निघाली, दुसऱ्यांदा माझी मेन्स नाही निघाली आणि तिसऱ्यांदा मला यश प्राप्त झालं. तर जर एक क्वालिटी मला सांगायची असेल ज्याच्यामुळे हे सगळं पॉसिबल होतं, ते होतं की आपल्या स्वतःच्या चुका स्वतःच ओळखून त्याच्यावर निरंतर काम करत राहणे. यश येईलच. तर मी आजच्या पिढीला पण हेच म्हणेल की तुम्हाला जिथे जिथे आपली कमीपणा दिसते ती बघून त्याच्यावर काम करणे आणि स्वतःवर विश्वास करून काम करत राहणे, हेच एक यशाचं मी म्हणेल एक इन्ग्रेडियंट आहे. धन्यवाद.